तर दुसरीकडे Nashik मध्ये Seema Hiray आणि बडगुजर समर्थकांमध्ये चांगलाच वाद निर्माण झालाय. सीमा हिरेंनी बडगुजर यांना भाजपातून विरोध केला होता. दरम्यान यानंतर बडगुजरांच्या समर्थकांकडून एक वादग्रस्त पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टमुळे सीमा हिरेंचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले. पाहूया.
त्यांच्याबरोबर आतापर्यंत जवळपास 17 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील.
कायदेशीर प्रोसेस लढतो ना, त्यांच्या हातात काय आता?
ठाकरेंच्या शिवसेनेतून सुधाकर बडगुजरांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. मात्र त्यांच्या प्रवेशापूर्वीच भाजपमधून त्यांना विरोध होतोय. भाजपच्या आमदार सीमा हिरेंनी त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. दरम्यान यानंतर सुधाकर बडगुजर यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. सुधाकर बडगुजरांच्या कार्यकर्त्यांकडून एक वादग्रस्त पोस्ट करण्यात आली आहे. या पोस्टमध्ये 2 टॉमी आणि 1 मामी असा उल्लेख करण्यात आलाय.
2014मध्ये जी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून सीमा हिरेंनी उमेदवारी केली, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून अपूर्व हिरेंची उमेदवारी होती आणि अशा वेळेस त्यावेळेस खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना भाऊंनी एक आदेश दिला की पुढे कमीत कमी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची वरती युती तरी होऊ शकेल, या माध्यमातून आपण सीमाताईंना मदत करूया. आणि भाऊंच्या आदेशाने या Nashik नवीनच्या नगरीतील जनतेने आणि कार्यकर्त्यांनी आम्ही खऱ्या अर्थाने त्यावेळेस सीमाताईंना मदत केली आणि म्हणून खऱ्या अर्थाने भाऊंच्या मदतीमुळे सीमाताई आमदार झाल्या. हे सीमाताई यांनी कधीही विसरू नये, हे या ठिकाणी सामान्य जनतेच्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचं आहे.
सुधाकर बडगुजरांच्या समर्थकांनी केलेल्या पोस्टनंतर सीमा हिरेंचे समर्थक सुद्धा आक्रमक झाले. दरम्यान ज्यांनी ही पोस्ट व्हायरल केली त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी हिरेंच्या समर्थकांनी केली आहे.
कुणी असेल, कुणी किती मोठा असेल, कुणी कुठल्याही कोणाचाही समर्थक जरी असेल, जर चुकीचं करत असेल तर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होतोच आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्याबद्दल आमचे शहराध्यक्षांनी सुद्धा आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि त्यानुसारच त्यांच्याविरुद्ध ज्यांनी कोणी ते सोशल मीडियावर व्हायरल केलेलं आहे त्याच्याविरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आला.
काल रोजी भाजपचे कार्यकर्ते राकेश ढोमसे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून त्यांचे भाजपचे आत्ताचे विधानसभा सदस्य माननीय आमदार श्रीमती सीमाताई हिरे यांच्याविषयी अंकुश शेवाळे व इतर दोन त्यांचे साथीदार यांनी जी आक्षेपार्ह पोस्ट केली होती त्याबद्दल तक्रार नोंद केली. त्या पद्धतीने तक्रार नोंद केली असून PSI Gunawat पुढील तपास करत आहेत.
सुधाकर बडगुजरांवर गुन्हे दाखल असल्यामुळे त्यांचा भाजपमध्ये येण्याचा डाव असल्याचा आरोप सीमा हिरेंनी केला होता. दरम्यान त्यांच्या आरोपांवर बडगुजर यांनी देखील पलटवार केला होता.
त्यांच्याबरोबर आतापर्यंत जवळपास 17 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे. अगदी मोक्का दाखल होणार होता, मोक्का शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे हे टाळण्याकरता सगळं जे काय आहे ते टाळून आपण परत पक्षामध्ये व्यवस्थित राहू याकरता त्यांनी कदाचित प्रवेश करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरवलेलं त्यांनी असेल.
भाऊ, आता भाजप आमदारांनी असा आरोप केला आहे की तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, ते लपवण्यासाठी कदाचित तुम्ही भाजप.
मी आता कायदेशीर प्रोसेस लढतो ना, त्यांच्या हातात काय आता? त्यांच्या हातात काय आलं का लक्षात? ते लपवायचं काही कारण नाही ना, तिथं ऑनलाईन दिसतं, न्यायालयीन पर बाब आहे ती आता. आलं का लक्षात? आणि त्यांनी एवढा माझ्याविषयी कौतुक करण्याचं काही कारण नाही. अजून मी त्यांच्या पक्षातही गेलो नाही, त्यांच्याशी मी बोललोही नाही, माझं मी कोणाशी बोललोही नाही.
सीमा हिरेंनी केलेल्या विरोधानंतर Nashik मध्ये हिरे बडगुजर समर्थकांमधला वाद चांगलाच उफाळून आलाय. बडगुजरांच्या समर्थकांनी केलेली पोस्ट त्यांना चांगलीच महागात पडली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. योगेश खरे, Zee 24 Taas.